नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Star News.
शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे, ती काळाची गरज आहे. शेतकऱ्यांनी कोणाच्याही चितावणीला भीक न घालता स्वहिताबरोबर राष्ट्रहितही नजरेसमोर ठेवून पाऊल टाकावीत, असे मत माजी मंत्री डॉक्टर अण्णासाहेब डांगे यांनी व्यक्त केले आहे. शक्तिपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांच्यात पिकाऊ जमिनी जाणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्यात असंतोष निर्माण होणे स्वाभाविक आहे. त्याच्यावर काही तोडगा काढावा. ज्या त्या गावाच्या चतुसीमेत शासनाच्या उपजाऊ पडजमिनी आहेत त्यांचे अग्रक्रमाने वाटप करून शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यांना त्या द्याव्यात. सर्व मार्गाने प्रयत्न करूनही शेतकऱ्यास जमिनीला जमीन देता आली नाही तर शक्तिपीठ महामार्गात गेलेल्या जमिनीतून वर्षाकाठी खर्च जाऊन जेवढे उत्पन्न मिळत होते त्यापेक्षा अधिक किमान तेवढे उत्पन्न देणारी पगाराची नोकरी बाधित शेतकऱ्यांच्या मुलाला योग्यतेनुसार त्वरेने द्यावी. या तिन्ही उपाययोजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे समाधान करणे शक्य होईल. शक्तिपीठ महामार्गाच्या निर्मितीचा मार्ग मोकळा होईल, असे प्रसिद्धी पत्रकात म्हटले. Laxman Patil, seven star news, Islampur.